नमस्ते, मी प्राध्यापक सदाशिव मच्छिंद्र मोरे, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी, श्रीमंत बाबासाहेब देशमुख महाविद्यालय, आटपाडी. आम्ही राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीनं गेली 19 वर्ष या नाजरा मठावरती रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित करतो. अनेक truck driver, ST driver, ambulance असतील, त्यांना आपल्या घरी बहिणीकडे राखी बांधायला जाता येत नाही आणि म्हणून आम्ही हा राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीनं अत्यंत स्तुत्य उपक्रम हा आम्ही गेली 19 वर्षाले राबवत आहोत. अनेकांना आनंद मिळतो. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आम्हालाही समाधान वाटतं. राष्ट्रीय सेवा योजनेचं ब्रीदवाक्यच असं आहे की "Not me but you."
उपक्रम राबवला सर आपण. आम्हाला आमच्या सख्या बहिणी असून आम्ही आज दूर दूर आहोत, पण ते कमी आपण आज पूर्ण केली. खूप आमचे डोळे पाणावले सर.
धन्यवाद. आपल्याला शुभेच्छा. वाहने सावकाश चालवा.
हो सर.
ओके. श्रीमंत बाबासाहेब देशमुख महाविद्यालय आटपाडी राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीनं रक्षाबंधनाच्या निमित्तानं गेली 19 वर्ष रक्षाबंधनाचा कार्यक्रम आम्ही इथं आयोजित करतो आणि अनेकांना या ठिकाणी घरी जाता येत नाही आपल्या बहिणीकडे राखी बांधण्यासाठी आणि म्हणून आम्ही हा उपक्रम राबवतोय.